बाप्पा, श्रीलिंग शिवाचार्य महाराज की,
शिवानंद, शिवानंद.
शिवानंद शिवाचार्य महाराज की. आज या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलेलेच आहे, पण त्याचबरोबर आपले सगळ्यांचे आणि माझे गुरुवर्य असलेले माऊली यांचंही दर्शन घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांच्या चरणकमलाला माझं नमन करून माझे 2 मिनिट या ठिकाणी विचार मनोगत व्यक्त करतो. तत्पूर्वी या ठिकाणी या गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी व सरपंच, उपसरपंच, सर्व गावकरी मंडळी यांनी मला या ठिकाणी निमंत्रित करून खूप मोठं मला सन्मान दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. सर्व उपस्थितांना मी नमस्कार करतो. मी सगरोळी या गावचा रहिवासी आहे. अगदी बालपणापासून तमलूर, शेवाळा, शेळगाव या पंचक्रोशीमधील अनेक मित्रपरिवार माझा आहे आणि या मठाचं सामाजिक, शैक्षणिक जे कार्य आहे मी ते बालपणापासून ऐकून आहे. मी अतिशय गरीब कुटुंबामध्ये वाढलेलो आहे. माझ्या आईवडिलांनी खूप मेहनत करून मला शिकवलेलं आहे आणि विशेषतः मी माझं कुलदैवत शंभू, शिंगणापूरचे शंभू महादेव हे माझं कुलदैवत आहे आणि माझ्या कुटुंबामध्ये आणि माझ्या घरामध्ये अनेक पिढ्यापासून लिंगायत पंथाचं आचरण करतात महाराज. आणि पूर्ण आमचं जे जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सर्व विधी हे लिंगायत पंथाच्या पद्धतीनेच होतात. तर मला एक माझ्या गावातील जे देशमुख आहेत त्यांनी जी संस्था काढली त्या संस्थेच्या माध्यमातून मला शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आणि म्हणून मी त्या ठिकाणी गावकऱ्यांचे सहकार्य, मित्रांचं सहकार्य, महाराजांचा आशीर्वाद यामुळे मी त्यावेळेस 10वी बोर्डामध्ये मराठवाड्यामध्ये माझा 28वा क्रमांक आलेला होता आणि या गुणवत्तेच्या आधारावर मी महाराष्ट्रामधल्या विविध विभागामध्ये उपअभियंता वर्ग 2 पासून मुख्य अभियंतापर्यंत कामकाज केलं. प्रामुख्याने आता सेवानिवृत्त होत असताना महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पाणी पुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब यांचे 4 वर्ष मी PA म्हणून काम केलं. त्याच्या आधी शेतकरी नेते सदाभाऊ खोत साहेब हे राज्यमंत्री होते, त्यांचेही 4 वर्ष मी सेवा केली PA म्हणून. आणि एका ग्रामीण भागामधला शेतमजूर कामगार यांचा मुलगा, ज्या ठिकाणी माझी संध्याकाळी चूल पेटण्याची सुद्धा ऐपत नव्हती, अशा परिस्थितीमधून मी शिक्षण घेऊन आणि राज्याच्या मंत्रालयामध्ये अत्युच्च पदावर काम करण्याची संधी मिळाली. ती केवळ आणि केवळ मी शिवभक्त असल्यामुळं शिवभक्ताचे संस्कार, प्रामाणिकपणे काम करणे आणि केलेलं काम अतिशय निष्ठेने हे केलेलं आहे. ज्यांच्या ज्यांच्या खाली मी हाताखाली काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, म्हणून माझी कुठल्याही प्रकारची मला शिफारस नसताना महाराज कुठल्या मंत्र्याकडे जर काम करायचं असेल PA म्हणून तर अतिशय जवळचा नात्यातला, जवळच्या मित्राचा, गावचा माणूस लागतो. पण हजारो कोस दूर असलेल्या मुंबईपासून सगळीसारख्या कानाकोपऱ्यामधल्या गावात असताना माझे कुठलेही काही संबंध नसताना केवळ मेरिटवर माझी गुणवत्ता पाहून त्यांनी मला त्या मंत्रालयामध्ये काम करण्याची संधी मिळाली. आणि हे काम करत असताना सेवानिवृत्त झाल्यानंतर मी आज खूप समाधानी आहे. समाधानी याच्यासाठी की आता माझ्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे काही मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा नाही. जे काही मोठे मोठे पद आहे मी ते उपभोगलेले आहेत, पण मी मुंबई पुण्यामध्ये वावरत असताना मला एक त्या ठिकाणची समृद्धी जाणवली, त्या ठिकाणचे व्यापारी पाहिले, त्या ठिकाणचे उद्योग पाहिले आणि त्या ठिकाणच्या साधारणपणे कामगाराच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद आणि उत्साह असतो. पण आज मी गावाकडे ज्या ज्या वेळेस येतो त्या त्यावेळेस मी पाहतो अनेक युवकांच्या चेहऱ्यावर नैराश्य, उदासीनता, गरिबी ह्या गोष्टी या ठिकाणी आढळून येतात. वास्तविक पाहता महाराज, आपला हा भाग गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी यासारखा अत्यंत सुपीक प्रदेश आहे. मी महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यात फिरलेला आहे, भारताच्या सर्व राज्यामध्ये फिरलेला आहे, इतकेच नव्हे तर जगाच्या पाठीवर अनेक देशाचा दौरा केलेला आहे. पण आपल्यासारखा सुखी आणि समृद्ध सुपीक भाग कुठंच नाही. पण दुर्दैव याचं आहे की या भागामध्ये कुठलाही एक साखर कारखाना नाही, कुठला व्यापार नाही, कृषी उत्पादनावर आधारित कुठलाच व्यवसाय नाही. आज मी 40 वर्षापूर्वी जी परिस्थिती पाहिलेली आहे तीच आहे. आधुनिक पद्धतीने कुठलंही इथं या ठिकाणी कामकाज होत नाही. आज जे मुलं या भागामध्ये बरेच शैक्षणिक संस्था निर्माण झाल्या, परंतु शिक्षण घेऊन आज मुलं बेकार आहेत. थोडंफार जाता येते त्यांना मुंबई पुण्यामध्ये चांगल्या नोकऱ्या लागल्या, पण मध्यम स्वरूपाचे ज्याचं शिक्षण होतं ते त्यांना कुठल्याही नोकऱ्या नाहीत. काबाड कष्ट करण्यासाठी हैदराबाद, पुणे, मुंबईला जातात, पण ज्यांना तिथेही संधी नसेल त्यांनी करायचं काय? तर या ठिकाणी वयाच्या 25-30 वर्षापर्यंत कुठलीही नोकरी नसल्यामुळं महाराज आज आपल्यामध्ये तरुणामध्ये फार मोठं नैराश्य आहे. नैराश्यामुळे उदासीनता आहे. त्याच्यामधून ते तंबाखू, दारू यासारख्या व्यसनाधीनतेमध्ये लागलेले आहे. दोष त्यांचा नाही, पण ते युवकामध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, ती करण्यासाठी कुठलेही त्यांच्या हाताला काम नाही. केवळ याच गोष्टीमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नैराश्य आहे. ज्यावेळी मी सेवानिवृत्तीनंतर मी एक विचार करतोय, माझ्याबरोबर माझे बालमित्र आपल्या खतगावचे रहिवासी असलेले बालाजी पाटील खतगावकर आज हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव म्हणून काम करत आहेत. आम्ही मागील 44 वर्षापासून बालमित्र आहोत. आम्ही काम करताना आता यापुढे सेवानिवृत्ती निश्चय केला की आपण जिथून मोठा झालो, आपण गुरुजनांचं मार्गदर्शन, मित्रांचं मार्गदर्शन, समाजकारक जे आहे आणि महाराज सुद्धा जे समाजकार्य करतात अशांच्या आशीर्वादामुळे आणि मदतीमुळे आम्ही आज मोठा झालेलो आहे. म्हणून आज सेवानिवृत्ती मागे वळून पाहत असताना मला असं वाटतं की या समाजाच्या ऋणामधून थोडंफार उतराई होण्याचं भाग्य जर आम्हाला लागावं या दृष्टिकोनातून यापुढे मी देगलूर आणि बिलोली या नांदेड जिल्ह्यामध्ये समाजसेवा करण्याचं काम मी निश्चित केलेलं आहे. आणि याचा एक भाग म्हणून महाराज या एक वर्षापासून मी मागील अतिवृष्टीच्या काळात पण फिरलो आणि त्यामुळे मी जसं म्हणलं की या तरुणांना काम मिळावं त्या दृष्टिकोनातून 6 महिन्यापासून काम केलं आणि बिलोली या ठिकाणी आता MIDC मंजूर झालेली आहे. बडूर आणि मिनकीच्या माळावर एक MIDC निर्माण झाली, त्या ठिकाणी 10 ते 15 हजार लोकांना त्या ठिकाणी निश्चित काम मिळेल. आणि त्याच पद्धतीने देगलूर या ठिकाणी लॉजिस्टिक हब निर्माण झालेले आहे. 1500 कोटी आणि 350 एकरमध्ये लॉजिस्टिक हब. लॉजिस्टिक हब म्हणजे आपण भिवंडी आणि मोठ्या मोठ्या शहरात जर झालेले असेल, कारखान्यामध्ये किंवा व्यापारामधला जो माल आहे त्या ठिकाणी काही दिवस स्टोअर करतो आणि तो तिथून वितरित केला जातो. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला 5 ते 10 हजार लोकांना काम मिळेल. आणि याच पद्धतीनं आपण जर कुंडलवाडीला कधी गेला असाल तर सगरोळीवरून बिलोली मार्गे कुंडलवाडीला जावं लागत होतं, पण 8 किलोमीटरचा रस्ता महाराज मुख्यमंत्र्यांना थेट भेटून 6 महिन्यात पूर्ण करून घेतला. तितक्या शेतकऱ्यांच्या जमिनीला 5 लाख किंमत मिळत नव्हती, पण त्यांना 5 पट मोबदला दिल्यानंतर आज त्या शेतकऱ्याच्या जमिनीला किंमत 50 लाख रुपये आहे आणि कुंडलवाडीसारखं शहर आज मेन हायवेवर आलेलं आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत. युवकांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, बालकाचे प्रश्न आहेत आणि कृषीसाठी आपल्याला जे नद्या आहेत त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे बांधून अनेक कामं करता येईल. आणि विशेष म्हणजे औद्योगिकरण, कारखाने. निश्चितपणे मुंबई आणि पुण्यासारख्या उद्योगपतींना महाराज 500 कोटी, 600 कोटी इन्व्हेस्टमेंट करणे ही फार मोठी गोष्टी नाही, पण त्यांना या ठिकाणची परिस्थिती अवगत करून द्यावं लागेल की त्यांना जाऊन विनंती करावं लागेल, माझ्या भागामध्ये अशी या ठिकाणी जमीन चांगली आहे, व्यापार आहे, शहर जवळ आहे. हे दाखवल्यानंतर निश्चितच तिकडचे व्यापारी या भागात येतील आणि या भागाचा विकास कसा होईल हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर या ठिकाणी पुढील भविष्यामध्ये वाटचाल करणार आहे. त्यासाठी महाराज आपला आशीर्वाद आमच्या पाठीसाठी सदैव राहावं एवढं या ठिकाणी मी विनंती करून मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.